नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हस्तिनापुरात युधिष्ठीर द्यूत खेळत असताना श्रीकृष्ण कोठे होते? श्रीकृष्ण उपस्थित असते तर या द्यूतात चा निर्णय वेगळा झाला असता. mahabharat काही कथांमध्ये श्रीकृष्ण दैवी अवतारासारखा वागला. अनेक कथांमध्ये श्रीकृष्ण सामान्य माणसाप्रमाणे वागला. काही कथांमध्ये त्याचे भावनिक ऋणानुबंध आणि मानवी देहाच्या मर्यादा दिसून आल्या. एका युद्धात श्रीकृष्ण असुराची माया ओळखू शकला नाही, अशा अनेक कथा आहेत. एका असुराबरोबर युद्ध सुरू असताना कृष्णाची शुद्ध हरपली, अशी एक कथा आहे. हे तेव्हाच घडत होतं जेव्हा हस्तिनापुरात द्यूत सुरू होतं. त्यामुळे श्रीकृष्ण तेथे उपस्थित राहू शकले नाही. शाल्व नावाच्या योद्ध्याने द्वारकेवर आक्रमण केल्यानं त्याला रोखण्यासाठी श्रीकृष्णाला द्वारकेत राहणं भाग होतं. द्वारका बेटावर यादवांचं सैन्य युद्धासाठी सज्ज होतं. सौभ विमानातून शाल्व आकाशात फिरत होता. आकाशातूनच तो द्वारकेवर हल्ला करत होता. तेव्हा प्रद्युम्न शाल्वसोबत युद्ध करण्यासाठी आला. त्या युद्धात पराभव झाल्यावर शाल्व मागे फिरला. मात्र अयोध्येचे योद्धे त्याचा पाठलाग करू लागले. शाल्व नाभिदेशात थांबल्याचं पाहून योद्धे द्वारकेत परतले. ते म्हणाले, समुद्रातील नाभिदेश या द्वीपावर राजा शाल्व याचं सौभ विमान उतरलं आणि तिथेच थांबलं. तेच विमान घेऊन शाल्व पुन्हा एकदा द्वारका जिंकण्यासाठी आला. तेव्हा स्वतः श्रीकृष्ण त्याच्या विरुद्ध लढण्यासाठी उभे राहिले. दोघांमध्ये घोर युद्ध झालं. युद्धात श्रीकृष्ण वरचढ ठरत असल्याचं पाहून शाल्वाने मायावी पद्धतीने लढण्यास सुरुवात केली. त्याने कृष्णाच्या पित्यासारखी दिसणारी एक आकृती विमानातून बाहेर फेकली. हे श्रीकृष्णाने स्वतः एका श्लोकात सांगितलं आहे. शाल्वने केलेल्या या मायेमुळे मी मूर्छित झालो. वस्तुत श्रीकृष्णाचे पिता सुरक्षित होते. कृष्ण शुद्धीवर आले तेव्हा त्यांना सत्य समजलं. श्रीकृष्णाने शाल्वचा पराभव केला व त्याला ठार मारलं. द्वारकेवरील एक मोठे संकट टळलं. श्रीकृष्ण द्यूतादरम्यान हस्तिनापुरात उपस्थित नसण्याचं हे प्रमुख कारण आहे.
श्रीकृष्ण त्यांच्या राज्याची सुरक्षा करत होते. इकडे पांडव त्यांचे मत जाणून न घेता द्यूत खेळत होते. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.